नमस्कार, Geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. काढायची नाही अशी, ही गरे काढायची. तुम्हाला आज फणसाची भाजी करून दाखवणार आहे. हे फणसाचे गरे चांगले असे सोलून घेतले, हटळे पण सोलून घेतले, चांगले धुवून घेतले. आता मी फोडणीला देते. फोडणीला देते मी. मोहरी तडतडले, आता मी लसूण टाकते, कढीपत्ता, कांदा, हिंग पाव चमचा, तिखट, गरम मसाला, हळद, हे चांगलं आधी पलटी परतून घेते मी. आता गरे टाकते मी, गरे हटळे सगळं टाकते मी. नंतर एकदम कोवळे आहेत ते, काय शिजायला चांगले शिजतील असं काही नाही. हे वाफेवरच शिजवायचं आहे, पाणी बिणी काय टाकायचं नाही, पाणी जरासं टाकायचं कारण हटळ्या शिजायसाठी. मीठ टाकून घेते, चवीपुरता मीठ. आणि थोडंसं पाणी टाकते मी, अर्धा ग्लास. हटळ्या शिजायला पाहिजे ना. आणि चवीला जास्त टेस्ट येऊसाठी मी एक पदार्थ एक टाकते मी, जवलो, कारण वास पण चांगला येतो त्याचा आणि टेस्ट चांगली येते. तुम्हाला टाकायचं असलं टाका, नाही टाकलं तरी चालेल.
हे असं ढवळून आता मी झाकण ठेवते इथे आणि याच्यावर पाणी जरा ठेवते तापत आणि वाफेवर शिजवून घेते. आता bhaji आता शिजली आहे. आपण आता खोबरं टाकूया, कोथिंबीर टाकूया आणि ढवळून एक वाफ काढूया. जरा झाकण ठेवून 2 मिनिटं. आता तयार झाली आहे, तर गॅस बंद करते मी. फणसाची भाजी तयार झाली, तुम्ही खायला या. आणि recipe कशी, फणसाची भाजीची recipe कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला विसरू नका. Thank you.